नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गुणकारी रसभाजी म्हणजेच शेवग्याच्या शेंगाची रसभाजी. तर ही भाजी शरीरासाठी खूप गुणकारी आहे, कारण गुडघे दुखत असतील किंवा पाय दुखत असतील, खाली तळवे दुखत असतील किंवा अंगात अशक्तपणा असेल, कॅल्शियम कमी असेल तर ही भाजी खावी. तर ही आम्हाला शेतातली मिळालेली आहेत शेंगा, त्या आम्ही धुवून पुसून स्वच्छ चिरून बोटभर होईल एवढे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता कशी करायची रसभाजी ते पाहू. अशा शेंगा चिरून घेतलेल्या आहेत तुकडे करून. या रसभाजीसाठी कांदा एक चिरून घेतलेला आहे उभा, तीळ एक चमचा, जिरे एक चमचा, कांदा लसूण मसाला तीन चमचे छोटे, ओलं खोबरं तीन चमचे मोठे घेतलेले आहेत, हळद अर्धा चमचा घेतले, मीठ चवीनुसार, आलं अर्धा इंच घेतले, लसूण पाच सहा पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर एक मूठभर घेतलेली आहे. तर कशी करायची रसभाजी शेंगांची ते पाहू. एका कढईत मी पाणी ठेवलं आहे उकळत, त्याच्यामध्ये शेंगा घालायच्या, हळद घालायचे, हे मिक्स करायचे हळद आणि शेंगा, आणि हे झाकून ठेवायचे एक पंधरा वीस मिनटात शिजतात. एका कढईत तीळ जिरे भाजायला घालायचे. तीळ भाजलेले आहेत, आता हे एका ताटात मी काढणार आहे. आता त्याच कढईत थोडंसं तेल घालायचं आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालाय, तर हा काढून घ्यायचा, परातीमध्ये काढून घ्यायचा, गार करून मिक्सरला लावायचा. एका मिक्सरच्या भांड्यात आता हे गार झालेलं कांदा घालायचा आहे, हे तीळ जिरे घालायचे, खोबरे ओले घालायचे, लसूण पाकळ्या घालायचे, आलं घालायचं आहे, कोथिंबीर घालायचे, मिक्सरला लावून घ्यायचं. शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत, मऊ होत आहे. एका कढईत एक टेबलस्पून तेल घालते. तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरे छोटा चमचा, मोहरी छोटा चमचा, कढीपत्ता पाच सहा पानं टाकला, कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तो भाजून झाल्यावर हा मसाला करून ठेवला आपण मिक्सरचा, तो घालायचा. त्यात मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, धनेपूड जिरेपूड घालायचे, परत पूर्ण हलवून घ्यायचं, भाजून घ्यायचं. त्याचा कच्चापणा जाईपर्यंत भाजायचा आहे. त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगाचा पण उकडून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे सर्व पाण्यासहित. पाच मिनटं उकळी येण्यासाठी झाकण ठेवायचं आहे. असं झाकण काढायचं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे त्याच्यामध्ये आणि सर्व करण्यासाठी घ्यायचं आहे. आता उकळी आलेली आहे. आपल्या शेवग्याच्या शेंगाची रसभाजी मस्त झालेली आहे, खूप सुंदर वास येत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आणि प्रत्येक यूट्यूबरनं आपल्या व्हिडिओसाठी खूप मेहनत घेतलेली असते, त्यामुळे एक लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करत चला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.